भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यातील वन डे सिरीज नुकतीच पार पडली. त्यात रोको अर्थात Rohit शर्मा आणि विराट कोहलीनं केलेल्या शानदार कामगिरीमुळे त्यांना I C C रँकिंगमध्ये मोठा फायदा झाला. ताज्या क्रमवारीत Rohit शर्मानं नंबर वन तर विराट कोहलीनं नंबर दोन वर झेप घेतली आहे. रोको फॅन्ससाठी ही आनंदाची बाब असताना दुसरीकडे मात्र B C C I central contract list जी नेहमीच खेळाडूंसाठी आर्थिक आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीनं महत्वाची मानली जाते, त्या लिस्टमधून स्टार क्रिकेटर Rohit आणि विराट या दोघांचंही आता डिमोशन होणार असल्याचं बोललं जात आहे. दोघांनाही टॉपच्या ए प्लस ग्रेडमधून बाहेर काढलं जाण्याची शक्यता आहे. तर भारतीय टीमचा टेस्ट आणि वन डे कॅप्टन शुभमन गिलचं ए प्लस ग्रेडमध्ये प्रमोशन होणार आहे. पण हे असं का घडू शकतं? B C C I central कॉन्ट्रॅक्टचे चार मुख्य ग्रेड कोणते? कोणत्या खेळाडूला कोणत्या ग्रेडमध्ये संधी मिळणार हे B C C I कसं ठरवतं? त्या ग्रेडचे खेळाडूंना फायदे काय असतात? Rohit विराटच्या डिमोशनमुळे त्यांचं किती नुकसान होऊ शकतं? B C C I ची पुढची योजना नक्की आहे तरी काय? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मंडळी, B C C I चा मागचा वार्षिक करार हा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी होता. त्यात B C C I central कॉन्ट्रॅक्टचे जे चार ग्रेड असतात त्यानुसार टॉपचा म्हणजे ए प्लस ग्रेडमध्ये Rohit शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा या चार खेळाडूंचा समावेश होता. विशेष म्हणजे Rohit आणि विराटनं टी ट्वेंटी फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतल्यानंतरही त्यांना या ग्रेडमध्ये संधी देण्यात आली होती. पण आता त्यांचं ए प्लस ग्रेडमधून डिमोशन होणार असल्याच्या चर्चा आहे. त्यानंतरचा ग्रेड आहे ए. मागच्या वर्षी ए ग्रेडमध्ये सहा खेळाडू होते. त्यात शुभमन गिल, हार्दिक पांड्या, के एल राहुल, मोहम्मद सिराज, मोहम्मद शमी आणि रिषभ पंत. याशिवाय बी ग्रेडमध्ये पाच तर सी ग्रेडमध्ये एकोणावीस खेळाडूंचा समावेश होता. आता या ग्रेडनुसार खेळाडूंना त्यांचा वार्षिक पगार किती दिला जातो? तर ए प्लस मधील खेळाडूंना सात कोटी, ए ग्रेड मधील खेळाडूंना पाच कोटी, तर बी आणि सी ग्रेड मधील खेळाडूंना अनुक्रमे तीन कोटी आणि एक कोटी. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीच्या करारात Rohit आणि विराटचं ए प्लस ग्रेड मधून डिमोशन झाल्यास त्यांना दोन कोटी रुपयांचा फटका बसू शकतो. तर गिलचं ए प्लस ग्रेड मध्ये प्रमोशन झाल्यास त्याला दोन कोटी रुपयांचा फायदा होणार आहे. पण मंडळी, ए प्लस ग्रेड मध्ये समाविष्ट होणं म्हणजे केवळ आर्थिक फायदा नाहीये, तर त्याद्वारे संबंधित खेळाडूला भारतीय क्रिकेटमध्ये सर्वोच्च स्थान आणि मान्यता दिली जाते. पण कोणत्या खेळाडूला कोणत्या ग्रेडमध्ये समाविष्ट करायचं हे B C C I कसं ठरवतं? तर त्यासाठी खेळाडूंच्या काही गोष्टी विचारात घेतल्या जातात, जसं की त्या खेळाडूचं प्रदर्शन आणि फिटनेस कसं आहे, तो क्रिकेटला खरंच पहिली प्राथमिकता देतो का, त्याचा परफॉर्मन्स चांगलं असून त्यात सातत्य आहे का, तो खेळाडू घरेलू क्रिकेट खेळतो का, अशा काही गोष्टी विचारात घेतल्या जातात. आता ए प्लस ग्रेडमध्ये प्रामुख्यानं त्याच खेळाडूंचा समावेश होतो जे खेळाडू टेस्ट, वन डे आणि टी ट्वेंटी असे तीनही फॉर्मॅट सातत्यानं खेळतात. पण Rohit आणि विराटने टेस्ट आणि ट्वेंटीतून रिटायरमेंट घोषित केली होती. तर दुसरीकडे शुभमन गिलला टेस्ट आणि वन डेचा कॅप्टन तर टी ट्वेंटीचा व्हाईस कॅप्टन करण्यात आलाय. त्यामुळे सध्या त्याचा फॉर्म खराब जरी असला तरी त्याचं प्रमोशन होण्याची दाट शक्यता आहे. तर रोहित आणि कोहलीनं शानदार कामगिरी करूनही त्याचं डिमोशन होऊ शकतं. दुसरीकडे दोघेही भारतीय क्रिकेटचे सुपरस्टार बॅट्समन असल्यानं त्यांना त्यांचा सन्मान मिळावा, त्यांना प्रतिष्ठेच्या समजल्या जाणार ए प्लस ग्रेडमध्ये संधी मिळावी अशी ही अपेक्षा आता व्यक्त केली जाते. पण त्यासाठी या दोन्ही खेळाडूंनी रणजी trophy, Vijay Hazare trophy, Syed Mushtaq Ali trophy अशा घरेलू टुर्नामेंट खेळाव्यात अशी बीसीसीआयची इच्छा आहे. रणजी क्रिकेटच्या गेल्या हंगामात रोहित आणि विराटनं प्रत्येकी एक एक सामना खेळला होता. कोहलीनं बारा वर्षांनी दिल्लीसाठी तर रोहितनं दहा वर्षांनी मुंबईसाठी मॅच खेळली होती. आताही रोहित सर्व घरेलू स्पर्धा खेळण्यासाठी तयार आहे, पण कोहलीकडून मात्र सर्व स्पर्धा खेळण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद येत नाहीये. तो चोवीस डिसेंबर पासून सुरू होणारी विजय हजारे ट्रॉफी खेळण्यास मात्र तयार आहे. विराट कोहली तब्बल पंधरा वर्षांनी विजय हजारे ट्रॉफी खेळताना दिसणार आहे. त्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. बीसीसीआय आणि टीम मॅनेजमेंट, विशेषतः कोच गौतम गंभीर आणि निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी रोहित आणि कोहलीला स्पष्टपणे सांगितलंय की तुम्हाला जर वन डे मधील स्थान अबाधित ठेवायचं असेल तर देशांतर्गत क्रिकेट खेळावं लागेल. त्यामुळे आता दोघेही थोड्याफार प्रमाणात का होईना पण देशांतर्गत क्रिकेट खेळताना दिसणार आहेत. आता याचा परिणाम त्यांच्या वार्षिक करारातील ग्रेडवर कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. येत्या एकोणावीस डिसेंबरला भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात शेवटची टी ट्वेंटी मॅच होणार आहे. त्यानंतर बावीस डिसेंबरला बीसीसीआयची वार्षिक सर्वसाधारण मीटिंग आयोजित होणार आहे. त्या मीटिंगमध्ये खेळाडूंच्या ग्रेड संबंधित प्रमोशन आणि डिमोशन बद्दल निर्णय होणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. पण त्यापूर्वी रोहित शर्मा आणि विराट कोहलीला ए प्लस ग्रेड मधून बाहेरचा रस्ता तर शुभमन गिलला ए ग्रेड मधून थेट ए प्ल-, ए प्लस ग्रेड मध्ये संधी मिळणार असल्याच्या चर्चा आहे. आता या संदर्भात तुम्हाला नक्की काय वाटतं? प्रमोशन डिमोशनच्या या खेळात काही गंभीर राजकारण आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.